अजित पवार नगर जिल्ह्याला 13वा आमदार देतील अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. हा आमदार कोण तर शिर्डीचे युवा नेते संग्राम भैया कोते पाटील. विधान परिषदेच्या ज्या 5 जागांची निवडणूक जाहीर झाली आहे त्यात अजित पवार गटाच्या वाट्याला एक जागा आहे. याच एका जागेसाठी संग्राम कोते यांच्या नावाची चर्चा होत आहे. आम्ही पहिल्या व्हिडिओत संग्राम कोते यांचे नाव का येते ते सांगितले. आता संग्राम कोते पाटील आमदार झाले तर काय होईल तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर विधान परिषदेच्या 5 जागा रिक्त झाल्या. यासाठी 27 मार्चला पोटनिवडणूक होणार आहे. विधानसभेतील महायुतीचे संख्याबळ पाहता या पाचही जागांवर महायुतीचा विजय निश्चित मानला जात आहे. 5 पैकी 3 जागा भाजप तर प्रत्येकी एक जागा शिंदे शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला येणार आहे. मात्र अजित पवारांच्या वाट्याला येणाऱ्या एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी रस्सीखेचच दिसून येत आहे. जागा एक आणि इच्छुक अनेक अशी स्थिती आहे. त्यामुळे कुणाला संधी द्यायची ही डोकेदुखी आता पक्ष नेतृत्वासमोर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एक जागा येणार आहे. या एका जागेसाठी सर्वत्र आघाडीवर जर कुणाचे नाव असेल तर ते संग्राम कोते पाटील यांचे आहे. अजित पवार गटात तशा 3 नावांची चर्चा सुरू आहे. त्यात मुंबईचे झिशान सिद्दीकी, ठाण्याचे आनंद परांजपे व शिर्डीचे संग्राम कोते आहेत. परंतु झिशान सिद्दीकी हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, ते आता कुठे राष्ट्रवादीत आलेत. त्यामुळे जुन्यांना डावलून अजितदादा लगेच नव्यांना संधी देतील असे दिसत नाही. आनंद परांजपे हेही चर्चेत आहेत, परंतु ठाण्याचे राजकारण पाहता त्यांच्यापेक्षा संग्राम कोते यांना संधी मिळेल अशी शक्यता वाढली आहे. संग्राम कोते पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. ही बातमी अनेक मीडिया हाऊसने चालवलीही आहे. ही झाली बातमी, पण आता खरी गंमत आम्ही पुढे सांगणार आहोत. संग्राम कोते पाटील हे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे भाचे आहेत. मात्र तरीही ते पवार कुटुंबाचे खंदे समर्थक राहिले आहेत. 2023ला अजित पवारांनी शरद पवारांपासून दूर गेल्यानंतर संग्राम कोते यांना पुन्हा सक्रिय राजकारणात आणले. पक्षाच्या मुख्य कार्यकारिणीमध्ये सचिव पदावर काम करण्याची संधी त्यांना दिली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या दोन्ही संघटनेत काम करण्याची संधी अजितदादांनी त्यांना दिली. एक प्रकारे 2 वर्षापूर्वी अजितदादांनी संग्राम कोते यांची नाराजी दूर केली, कारण संग्राम कोते हे 2019च्या विधानसभा निवडणुकीपासून सक्रिय राजकारणातून दूर गेले होते. त्यांना पुन्हा राष्ट्रवादीच्या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणले गेले. संग्राम कोते हे राष्ट्रवादीच्या विद्यार्थी काँग्रेसपासून पक्षाशी जोडले गेले होते. विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशा मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या होत्या. या काळात त्यांनी एवढे मोठे काम केले होते की थेट शरद पवार व अजित पवारांनीही त्यांचे कौतुक केले होते. मात्र त्यानंतर शिर्डी संस्थानच्या अध्यक्षपदी संधी न मिळाल्याने ते नाराज झाल्याचे सांगितले गेले. त्यानंतर तर 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी थेट सक्रिय राजकारणातून संन्यासच घेतला.
त्यावेळी त्यांनी आजारपणाचे कारण दिले होते, परंतु त्यांच्यातील कौशल्य अजित पवारांना ठाऊक होते. त्यामुळेच 2023 मध्ये अजितदादांनी त्यांना थेट पक्षाचे सचिव करत पुन्हा राजकारणात आणले होते. आता याच संग्राम कोते यांना विधान परिषदेवर संधी देण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यापूर्वी ऑक्टोबर 2016च्या नाशिक पदवीधर निवडणुकीसाठीही राष्ट्रवादीकडून संग्राम कोते पाटील यांच्या नावाची चर्चा होती. त्यावेळी काँग्रेसकडून बाळासाहेब थोरातांचे मेहुणे डॉक्टर सुधीर तांबे हे निवडणूक लढवत होते. संग्राम कोते हे बाळासाहेब थोरातांचे भाचे आहेत. या नात्यागोत्याच्या राजकारणात संग्राम कोते यांना एक पाऊल मागे घेणे भाग पडले होते. आता सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर नगर उत्तरेत फक्त विखे कुटुंबाचाच बोलबाला आहे. संगमनेर असो किंवा शिर्डी असो, राजकारणाच्या सगळ्या दोऱ्या या विखेंच्याच हातात आहेत. विखेंच्या याच राजकीय पकडीचा तोटा भविष्यात थोरात व अजित पवारांनाही होणार आहे. नगर उत्तरेत विखेंना थोपवायचे असेल तर तेथील सत्तेत अजित पवारांना जास्त वाटा घ्यावा लागणार आहे. कारण उत्तरेच्या राजकारणाचा विचार केला तर अकोल्याचे किरण लहामटे व कोपरगावचे आशुतोष काळे असे दोनच आमदार अजित पवारांकडे आहेत. त्यामुळे तिथे तिसरा आमदार देऊन अजितदादा भविष्यातील राजकारणाचा रस्ता सुकर करतील असेही बोलले जात आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर संग्राम कोते यांच्या आमदारकीचा फायदा बाळासाहेब थोरातांनाही होणार आहे. मामा भाचे या नात्यामुळे थोरातांनाही विखेंना शह देताना ताकद मिळणार आहे. शिर्डीत विखेंना थोपवण्याची अनौपचारिक संधी मिळणार आहे. आता या सगळ्या शक्यता असल्या तरी संग्राम कोतेंना संधी मिळण्याच्या चर्चेने या सगळ्या शक्यतांचा उहापोह सुरू झाला आहे, हे नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.